आता त्यानंतरची कृती आहे शब्द व वाक्यपट्ट्यांचे प्रकट वाचन ही कृती घेणे.
तू व विठू आला, रामू बाजारात जा.
देवपूजा करा, येताना बरोबर या. मन सरळ बस, मग भजन कर, रमण बस.
गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
हे बत्ती मैना मैदानावर फिरायला जा, कैरी आण.
तर आता मी स्वतः हस्तलिखित केलेल्या या शब्दपट्ट्या आहेत, तर या शब्दपट्ट्यांचं आपण वाचन घेऊयात. हां, चला.
खुळखुळा,
पिंगा, राबणे, गुलमोहर, पनती, प्रसंग, झरझर, आरपार, शिक्षिका,
स्वच्छ, प्रतिकूल.
छान. यामुळे विद्यार्थ्यांच्या शब्दसंपत्तीमध्ये वाढ होते.